महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
अल्लाहचे थोर प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती सोमवार 16 सप्टेंबर रोजी सांगोला येथे मंगलमय आणि उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. अल्लाहचे थोर प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती उत्साही वातावरणात सोमवारी शाही जामा मस्जिद येथून सकाळी 8 वाजता भव्य शोभायात्रेत जुलूसची सुरुवात सांगोला शहरातील जामा मस्जिद येथून निघून धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम राबवित ट्रॉली, बग्गी आदींचा शिस्तबद्ध सहभाग यावेळी जुलूसमध्ये पाहायला मिळाला. यावेळी आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, सूरज दादा बनसोडे, बापूसाहेब ठोकळे, अरविंद भाऊ केदार, प्राध्यापक संजय देशमुख, बापूसाहेब भाकरे, किशोर बनसोडे सर यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपला सहभाग नोंदवत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. ट्रॉल्यांवर ठेवण्यात आलेल्या पवित्र मक्का मदिनांसह धार्मिक स्थळांच्या एकापेक्षा एक सुंदर कलात्मक प्रतिकृती ट्रॉलींवर ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण ठरल्या. हजारोंच्या जनसमुदायाच्या सहभागाने निघालेल्या या शोभायात्रेत लहान मुलामुलींचा सहभाग लक्षणीय होता. विविध अरबी मदरशांचे पारंपरिक पोशाखातील विद्यार्थी तसेच घोड्यावर बसून लहान मुले मोहम्मद पैगंबर यांचे निशाण फडकवीत होते. शोभायात्रेच्या मार्गावर अनेक ठिकाणी विविध संस्था व मंडळांनी खाऊ व सरबत वाटप करून शोभायात्रेचं स्वागत केलं. विविध पारंपरिक मार्गावरून फिरून ही शोभायात्रा परत जामा मस्जिद येथे विसर्जित झाली. ईद-ए-मिलाद अर्थात प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सांगोला येथे मुस्लिम बांधवांकडून जुलूसचं आयोजन करण्यात आलं होतं. हे जुलूस पारंपरिक मार्गावरून जात असताना विविध ठिकाणी हिंदू बांधवांनी जुलूसचं स्वागत करत शुभेच्छा दिल्या. या माध्यमातून सांगोला येथील सामाजिक सलोखा ठळकपणे दिसून आला. तसेच या जुलूससाठी पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्याकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.